श्री स्वामी समर्थ. तुमचं Bhavik Bhakt या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण तिसरी गोष्ट बघणार आहोत या पुस्तकातली. पहिली आणि दुसरी गोष्ट मी तुमच्याबरोबर ऑलरेडी शेअर केली आहे. ती गोष्ट जर तुम्ही बघितली नसेल तर मी त्याचे लिंक, त्या व्हिडिओचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही नक्की बघा, तुम्हालाही आवडतील. तर चला तर मग आज आपण तिसरी गोष्ट बघूया. बसप्पा तेलीस धनप्राप्ती ही आहे तिसरी गोष्ट या पुस्तकातली. स्वामींनी बसप्पाचे कसे भले केले आज आपण हे बघूया यातून. तर चला कथेला सुरू करूया. बसप्पा हा तेली मंगळवेढ्यात राहत असे. तो अत्यंत गरिबीत दिवस काढत असे. तो जंगलात लाकडे आणण्यासाठी गेला होता. तिथे फिरत असता कटांकाची शया करून त्यावर एक दिगंबर साधू निर्धास्त झाल्यास त्याने पाहिले. तिथे ते महाराज साक्षात अवतारी आहेत असं त्याची खात्री होऊन तो त्या दिवसापासून महाराजांची एकनिष्ठा भक्ती करू लागला. घरी बायको काबाड कष्ट करून पोट भरत असे. नवरा वेड्याच्या नादी लागला, कामधंदा करीत नाही म्हणून ती दुखी होती. असा बराच काळ बसप्पा दररोज महाराजांची सेवा करीत होता. शेवटी त्याची एकनिष्ठा पाहून महाराज त्यावर प्रसन्न झाले व त्याचे दारिद्र्य दूर करण्याचे त्यांनी मनात आणले. एका संध्याकाळी महाराज जंगलात फिरत होते. महाराजांच्या मागोमाग बसप्पाही फिरत होता. सूर्य अस्तमान झाला. त्याबरोबर एकदा जंगलात हजारो सर्प दिसू लागले. हे दृश्य पाहून बसप्पा घाबरून गेला आणि स्वामींच्या चरणी लागला. तेव्हा त्याला अभय देऊन महाराज म्हणाले, तुझी इच्छा पूर्ण होईपर्यंत तू या सर्पातून तुला हवे तितके सर्प तुझ्या वस्त्रात घे, घाबरू नकोस. हे शब्द ऐकून त्याने आपले वस्त्र एकाच सर्पावर टाकले व तो एक सर्प उचलून घेतला. त्याबरोबर बाकी सर्व सर्प नाहीसे झाले. राज व बसप्पा नंतर गावाकडे परतले. महाराजांनी बसप्पाला आज्ञा दिली की घरी जाऊन तुझ्या संसारात आनंदाने राहा. महाराजांना वंदन करून बसप्पा घरी गेला. दुसऱ्या दिवशी जवळील गटोडे सोडून पाहतो तर काय, सर्पाच्या ऐवजी 52 काशी सोन्याची लागड त्याच्या दृष्टीस पडली. दोघे नवरा बायको आनंदित झाले. दुसऱ्या दिवशी उभयता महाराजांच्या दर्शनास गेले. अक्कलकोट येथे आल्यावर बसप्पा प्रतिवर्षी महाराजांच्या दर्शनास तिथे येत असे. पुढे तो स्वामींचा श्रेष्ठ भक्त झाला. अशा प्रकारे स्वामींनी बसप्पाला धनप्राप्ती दिली. कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अशाच गोष्टींचे अजूनही व्हिडिओ आहेत चॅनलवर, ते बघायला विसरू नका. अशाच प्रकारे मी अजून नवनवीन कथा या पुस्तकातल्या तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग भेटूया आणखीन एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.